माझं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर प्रहार. म्हणाले, गळती थांबवण्यासाठी कुठे कुठे ठिगळ लावणार. माझ्यावर आरोप करताना विचार करा, माझं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोप लागत नाही. मला हलक्यात घेतलं पण मी हलका नाही, त्यामुळे तुमचं फक्त तख्त पालटल्याचं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. गळती थांबवण्यासाठी कुठं कुठं ठिगळं लावणार असा देखील टोला शिंदे यांनी लगावलेला आहे. मी म्हणालो दोनशे पार करणार, पण तुम्ही शंभर लढून वीस जिंकले, आम्ही साठ लढून पन्नास जिंकल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत संघर्ष करणार असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. जगात एकच नेता असा आहे की लोक सोडून गेल्यावर आनंद व्यक्त करायचा, असा टोला देखील एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. कार्यकर्ते घडवायला खूप वेळ लागतो पण गमवायला वेळ लागत नाही. पण आता निवडणूक आहे, कार्यकर्ता हाच आपला पाया आहे, पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणत त्यांनी नेत्यांनी कार्यकर्त्यांकडे पाहावं असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
काही लोक हिंदुत्व हिंदुत्व सोयीचं हिंदुत्व घेतात आणि जेव्हा वाटतं तेव्हा सोडतात. हिंदुत्व हे काही टी शर्ट नाही आहे, कधी घालायचं आणि कधी सोड काढायचा. त्यामुळे हिंदुत्व हे एक आपलं जे आहे ते एक व्यापक हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हे एक जगण्याचं एक जो दिलेला मंत्र आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेब म्हणायचे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदू देशामध्ये हिंदुत्व ही व्यापक भूमिका घेतली आणि ती व्यापक भूमिका आपण घेऊन पुढे जातो. हिंदुत्व एक जीवनशैली आहे, हिंदुत्व हे एक सहिष्णू आपली शिकवण आहे. हे सनातन धर्म हा सहिष्णू आहे, परंतु त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न जेव्हा कोणी करतील तेव्हा त्याला कडाडून विरोध शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून नाही, बिलकुल कर्नाटक असेल, राजस्थान असेल, राजस्थानमध्ये पण तीन अपक्ष आमदार जे आहेत ते शिवसेनेसोबत आलेले आहेत. मग उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, इतर राज्य असतील, वीस राज्यांमध्ये आज शिवसेना काम करते आणि म्हणून हे संपूर्ण देशभरामध्ये शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. गर्व से कहो हम हिंदू है हे बोलण्याला धाडस लागतं. ते बाळासाहेब म्हणाले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब म्हणाले गर्व से कहो हम हिंदू है. आता गर्व से कहो हम हिंदू है किंबहुना हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील काही लोक घाबरत आहेत आणि हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आमची जी भूमिका आहे ती रोखठोक भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.